हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज एकादश आहे ना, तर पूर्ण देव वगैरे घासून घेतले आणि मंदिर पण घासून घेतलं. मी फक्त घासायचं काम केलं आहे आणि आसन वगैरे सासूबाई चेंज करून घेतील. हे बघा, आता इथं चालू आहे त्यांची पूजा. पहिले कपडे आमचे धुवून झाले आणि आता रगी वगैरे टाकून दिले आहे. तसं पण मी गणपती बाप्पा यायच्या अगोदरच पूर्ण साफ करून घेतलं होतं घर आणि आता नवरात्रामध्ये काही साफ करायची आवश्यकता नाही आहे मला. आता डायरेक्ट मी दिवाळीला करणार आहे. तसं पण मी घरातल्या पूर्ण भिंती वगैरे पुसून काढल्या होत्या. पूर्णच घर स्वच्छ केलेलं आहे, फक्त माझे भांडे वगैरेच बाकी आहे घासायचे. मी बनवते आहे साबुदाणा वडा. तर मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतला आहे भिजवलेला आणि याच्यामध्ये कुटून घेतलेली हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट हा थोडासा जास्त वापरायचा, चवीनुसार मीठ. आणि हे वडे सासूबाईसाठी नाही आहे, तर आम्हीच खाणार आहे. छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि तुमच्याकडं राजगिऱ्याचं पीठ असेल ना, राजगिऱ्याचं पीठ टाका. आणि तुम्ही जर भगर खात असाल उपवासाला, त्याचं पीठ टाकलं तरी पण चालेल.
इथं उकडून घेतलेले तीन बटाटे हे पण याच्यामध्ये टाकून देऊया.
आणि तुम्ही याच्यामध्ये एक चमचा भरून साखर, लिंबू टाकू शकता पिळून, पण मी अशी नॉर्मल बनवणार आहे. इथं एक चमचा मी लाल तिखट यूज करणार आहे.
बटाटे आणि लाल तिखट टाकले ना, परत एकदा एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव केल्यामुळे काय होतं की वडा आपण बनवतो ना, तेलात टाकल्यावरती तो फुटत नाही.
इथं छान असं मिक्स करून घेतलंय मी. आता हात धुवून घेते वडे बनवण्यासाठी.
साबुदाणा वडा बनवण्याच्या अगोदर आपले हात भरलेले असतात ना, ते धुवून घ्यायचे कधी पण. छान वड्याला आकार देता येतो आपल्याला पाहिजे तसा.
तुम्हाला कितपत मोठा किंवा छोटा हवा त्यानुसार तुम्ही वडे तयार करून घ्या. तर अगोदर असे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, का इथं असे गोळे तयार करून ठेवायचे अगोदर. आता आपण घेऊया वडे बनवायला. इथं आपण पूर्ण वडे तयार करून घेतले. आता हिचा असा वडा करायचा. हात धुवून घ्यायचे मात्र स्वच्छ.
हे बघा, इथं किती छान आपला वडा तयार झाला आहे. जास्त मोठा पण नाही आणि छोटा पण नाही. आणि हे वडे तळायच्या अगोदर हे फ्रीजमध्ये ठेवायचे आपल्याला अर्ध्या तासासाठी. आता अर्ध्या तासानंतर मी बाहेर काढले आणि आता घेतले तळण्यासाठी. तर तेल चांगलं गरम झालं ना, आता त्याच्यामध्ये एक एक वडे टाकायचे आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तुम्हाला हे वडे तळताना भीती जर वाटत असेल ना, तर एक झाकण ठेवा किंवा आपण हे वडे तळायला घेतलेला झारा असतो ना, तो ठेवा असा वरतून, वडा फुटत नाही. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे, छान कुरकुरीत होतात. माझ्या सासूबाईला आहे ना उपवासाच्या दिवशी काही पण द्या, कधीच खाणार नाही त्या, कारण की त्या उपवासाच्या दिवशी फक्त फळच खातात. त्यांनी उपवास धरला आहे आणि मी फराळाचं करणार आहे, कारण की मी आज आमचा स्वयंपाकच केला नाही, कारण की आज मी फक्त साबुदाणा वडे खाणार आहे. त्यांच्यापुरती सकाळी टॅमॅटोची चटणी आणि चार पाच चपात्या केल्या होत्या. हे बघा, जास्त वडे काही तळणार नाही आहे मी, कारण की अर्धे वडे मी फ्रीजमध्ये ठेवून दिले.
हे आपले साबुदाणा वडे एकदम क्रिस्पी झालेत बरं का.
मी फक्त माझ्यापुरते चारच वडे तळले,
चलो.
बाकीचे खायचे तेव्हा तळता येईल. पण वडे इतके छान झालेत, एकदम कुरकुरीत झाले. आणि नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण भेटू एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.